हा व्हिडिओ आहे सप्टेंबर 2024चा. ज्यावेळेस मी तिथे गेलो होतो तळ्यावरती त्यावेळेस हा व्हिडिओ काढला आणि त्यावेळी क्लायमेट असं जरासं ढगाळच होतं, पण तळ्यात पाणी पण होतं. आणि आता बघा हा दुसरा व्हिडिओ आपण बघतोय. पुन्हा त्याच ठिकाणी गेलो, पण महिना होता मार्च 2025. आणि आम्ही तिथे गेल्यानंतर पाहिलं तर काय केलं, पाणी अजिबात नाही तळ्यामध्ये. तळं पूर्ण पाडून पुन्हा बांधायची सुरुवात आहे काम. पूर्ण पाणी हापसून टाकलेलं आहे. एका बाजूचं काम चालू आहे पूर्ण, सगळे दगडे पाडलेले आहे इथे आणि नवीन बांधकाम करायचं चालू आहे तिथं. आता हा दुसरा व्हिडिओ आहे. दुसरा व्हिडिओ त्या ठिकाणचा, ज्या ठिकाणी म्हणजे मी ज्या रूटने जातो कामावरती त्या रूटचा आहे, एका मध्ये लोकेशनवरती आहे. बघा आता क्लायमेट कसलं भारी आहे. हे सुद्धा सप्टेंबर 2024चाच आहे व्हिडिओ. क्लायमेट अतिशय सुंदर आहे, मस्तपैकी हिरवळ, पूर्ण ढग बिग चांगला दिसते, एकदम क्लायमेट छान आहे एकदम. आणि आता दुसरा व्हिडिओ बघा. दुसऱ्या व्हिडिओला मी परत त्याच ठिकाणी गेलो, परत तिथलाच व्हिडिओ काढला आहे. पण आता मात्र कुठंच हिरवळ नाही, ढग पण नाही, काय नाही, एकदम ऊन आहे, एकदम भकास रस्ता दिसतो, कुठंच गवत नाही, सगळं वाळलेलं दिसतंय. आणि आता हा बघा, हा व्हिडिओ आहे बाईकवरचा, महिना सप्टेंबरचा आहे 2024चा. सगळं हिरवळच आहे सगळे दोन्ही बाजूने, आजूबाजूला शेत आहे, ते रानं, झाडं, सुंदर निसर्ग आहे एकदम. आणि हाच रूट माझा रोजचा असायचा, ह्याच रूटनं जायला यायला लागायचा. अंतर 20 किलोमीटर आहे जाणं येणं. मग तिकडून जाता येता असे हिरवळ असते आजूबाजूला आणि शेतं रानं, शेतं आणि रानं ही सगळे बघत बघत प्रवास करायला भारी वाटतं टू व्हीलरवर. बाईक आहे, बाईकवर व्हिडिओ काढलाय. या रूटला काय गर्दी नसते अजिबात, काय नाही, मोकळा रस्ता असतो. क्वचित एखादा टू व्हीलर वगैरे फोर व्हीलर जाते. त्याच्यामुळं माझ्या आवडीचा रूट आहे ह्यो, रूटला मी जातो. आता दुसरा व्हिडिओ बरोबर मार्च 2025मध्ये काढला आहे. आणि आता बघा तोच रूट आहे आणि हा पण व्हिडिओ मी बाईकवरच काढला आहे. पण फरक एवढाच आहे की आता सगळीकडे ऊन चालू आहे, सगळं गवत वाळलेलं आहे पूर्ण. या ठिकाणचं तुम्हाला गवत बी दिसणार नाही. पण शेतीमध्ये म्हटलं तर थोडंफार आहे, जिथं पाणी आहे तिथं शेती चालू आहे, नाही तिथं मग सगळं रानमाळ मोकळंच आहे.
पण आजूबाजूला झाडे असतात, त्यामुळे बरं वाटतं जाताना. गवत नाही, फक्त हिरवागार, काय दिसत नाही. पण प्रवास करायला एकंदरीत बरं वाटतं. मोकळा रस्ता आणि निसर्ग आणि ही शेतं, रानं, भारी वाटतं.